नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की घरामध्ये वॉटर प्युरिफायर बसवणे का गरजेचे असते आणि आणि हे समजून घेण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, हे बघा गढूळ पाणी. तर हे गढूळ पाणी आपण या आरो बूस्टर पंपद्वारे वरी कॅन्डल पर्यंत नेणार आहोत आणि कॅन्डल मध्ये नेल्यानंतर ते सेडिमेंट फिल्टरमध्ये पहिल्यांदा माती काढली जाते, नंतर कार्बन फिल्टरमध्ये त्याचा वास आणि गंध निघून जातो आणि त्यानंतर आपलं पाणी बाहेर येतं. तर बाहेर बघा, सुरुवातीला आता पाणी हळूहळू घाण स्वच्छ झाली आणि आता शेव- शेवटी एकदम प्युअर पाणी यायला लागलं. बघा, एवढ्या गढूळ पाण्याचा आपण एकदम शुद्ध पाण्यात सु- बदल झालेला आहे पाण्याचा. तर लगेच मी पण ग्लासमध्ये पाणी भरलं. तुम्ही बघू शकता एकदम शुद्ध पाणी झालेलं आहे आणि ते मी पिऊन पण बघितलं. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.